समजा तुम्ही जर रात्रीचे ड्राईव्ह करत आहात आणि अगदी सुमसान रस्त्यावरून जात आहात आणि अचानक जर तुमच्यासमोर एक पांढरी साडी नेसलेली बाई आली तर काय करा? अशीच काहीशी स्टोरी आपण आजच्या podcast मध्ये ऐकणार आहोत. आजचे जे आपले गेस्ट आहेत त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर दौरा केलेला आहे आणि असंच महाराष्ट्रभर फिरत असताना त्यांना जे काही त्यांच्या वाटेला आलेले अनुभव होते, असे भीतीदायक आणि भयंकर अनुभव ते आज आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तर वळूया आजच्या podcast ला. तर आजच्या भागात आपल्यासोबत भीतीदायक किस्से घेऊन आलेले आहेत Satish Jadhav दादा. तर दादांनी आपला व्हिडिओ बघून तिथे खाली जी फॉर्मची लिंक आहे त्यावरती जाऊन ते सबमिट करून आपल्यापर्यंत आज ते पोहोचलेले आहेत. तर आपण चालू करूया आजच्या त्यांच्या किस्स्यांना. दादा.
तुम्हाला एक माझा मजेदार किस्सा सांगतो.
हम्म.
तो म्हणजे असा आहे, आम्हाला एक भाडा होता, भाडा, आणि तो भाडा असा आहे, दापोली मंडणगडचा भाडा होता.
हम्म. अच्छा.
दापोली मंडणगडचा. तर आमच्या इथे ना एक म्हणजे नेवीनगर एरिया आहे, तर तिथे ना नेव्हीच्या अंडरमध्ये एक फॅमिली राहते.
ओके.
नेव्हीच्या अंडरमध्ये. तर ती ताई होती ना, तिचे हजबंड ऑफ झालेले आणि म्हणजे मी त्यांना घेऊन काहीतरी कुलाब्यातून आमच्या एरियातून नेवीनगरवरून साडेपाच साडेपाच पावणे सहाला निघालो.
हम्म.
आम्ही मंडणगड डेपोला पोचलो. डेपोवरून लेफ्ट साईडला एक रस्ता आहे.
हम्म.
आता त्या रस्त्याला मी दोन तीन वेळा भाडे मारलेले, मला काय समजत नव्हतं.
बरोबर.
मी चालतोय चालतोय आणि मला वाटतं कमीत कमी मी त्या रस्त्याला लागलो तेव्हा साडेबारा वाजलेले.
हम्म.
अक्षरशः त्या रस्त्याला ना एक कुत्रा नाही किंवा एक माणूस नाही किंवा समजा एखादा बाईकवाला भूलचुकीने फिरत असो, रिक्षावाला, असं काहीच नाही.
हम्म.
फोर व्हीलर तर अजिबात नाही. पण त्या गावात जाताना ना मला एक गोष्ट लक्षात आली की मी गाडी चालवतोय, बाकी सर्व झोपलेत, पण हा रस्ता संपत नाही. म्हणजे रस्ता संपत नाही. कसा बसा आपला त्या गावामध्ये पोचलो. दोन दोन वाजता मी पोचलो. माझी गाडी उभी केली. आता बोललो मला परत जायचे आहे आणि मला कन्फर्म माहिती होतं की मी ह्या गावातून बाहेर पडणार नाही, हायवेला मंडणगेट डेपोला मी पोचणार नाही. तर मला शंभर टक्के माहिती होतं, कारण की आपण नव अनोळखी गावात आहे आणि ह्या गावामध्ये मी शंभर टक्के भटकणार.
हम्म.
मी जाताना बरोबर गेलो आतमध्ये, पण बाहेर येताना मी येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून त्या गावातल्यांना बोललो माझा जो काय भाडा आहे तो मी घेतला सात हजार रुपये, खिशात ठेवले. बोललो दादा मला जरा एक बॉटल पाणी द्या आणि मी आता जरा थांबतो, तुमच्या गावात चालेल का थांबलो तर?
हम्म, हम्म.
मी माझ्या गाडीमध्येच आहे, मी बाहेर जात नाही. ते बोलतात का तुम्हाला जायचं नाही? मी म्हणलो जायचे आहे, पण आता ती ॲम्ब्युलन्स येते ना, त्या ॲम्ब्युलन्सबरोबर मी जातो.
हम्म, हम्म.
ॲम्ब्युलन्स आली तीन वाजता.
अच्छा.
हां, तीन वाजता बॉडी आली. कारण की ॲम्ब्युलन्सला कसं म्हणजे आराममध्ये आणायचं असं ना, घाईघाईत नाही.
हां, बरोबर.
ॲम्ब्युलन्स आली. आता ॲम्ब्युलन्स आल्याच्यानंतर अ, थांबली, त्यांची डेड बॉडी होती. ॲम्ब्युलन्सनी काय साफसफाई केली, त्याचा भाडा होता ठरलेला तो घेतला. आता मी गेलो त्या ॲम्ब्युलन्सवाल्याजवळ. बोललो, "भाऊ, मुंबईला चाललायस का रे?" तो बोलतो, "हां, जे जेला चाललोय." बोललो, "तुला रस्ता माहिती आहे?" तो तो रस्ता तर मला माहिती नाही. पण आपण आलोय त्या दिशेने जाऊया.
हं.
बोललो, "ठीक आहे. मग एक काम कर, मला जिथपर्यंत रस्ता माहिती आहे तिथपर्यंत मी तुला नेतो, माझ्या मागून चल." ठीक आहे. पण त्याला एवढं सांगितलेलं की तुझा सायरन चालू ठेव, आवाज करू नको, फक्त लाल बत्ती चालू ठेव.
हां.
मी माझी गाडी पुढे काढली, मी चालतोय, तो माझ्या मागून येतोय. थोडं मागे पुढे झालं. पण एक ज्यावेळेस आम्ही त्या स्पॉटला आलो, जिथून मला राईट मारायचं होतं, राईट, त्या ठिकाणी मी राईट न मारता सरळ चाललोय.
हं. हं.
म्हणजे स्पॉटला आलो, गाडी थांबवली आमची, ॲम्ब्युलन्स थांबली, माझी गाडी थांबली, मी थांबलो.
हं. हं.
पण मला जिथे राईट मारायचं होतं ना मंडणगड डेपोला पोचायला, तो राईट टर्न मारलाच नाही मी.
हं.
माहिती आहे का? माहिती आहे त्याचं कारण सांगतो.
का?
राईट टर्न मारायला मी पहिला राईट टर्नला गाडी अशी घुसवली, कारण की मला माहीत होतं इथून राईट मारायची आहे.
हं, हं, हं.
राईट टर्नला गाडी घुसवली, हेडलाईट ऑन होती माझी. पण ज्यावेळेस राईट टर्न मारला तर त्या साईडला मला पाणी दिसतंय.
अच्छा.
हम्म. म्हणजे द समुद्र दिसतोय, समुद्र, आणि काहीच नाही.
हं. मग टर्न मारायला जागा नाही.
हा, जागाच नाही.
हं.
तर बोललो करू काय? तो ॲम्ब्युलन्सवाला बोलतो नाही आपण मगाशी इथूनच आलो. बोललो काय येडा आहेस काय, हे बघ दर्या इथे, पुढे असेल तो राईट टर्न. नाही बोलतो आपण इथून आलो. अरे बाबा बघ, त्यांनी स्वतः पण बघितला, राईट टर्न तिथे दिसत नाही, दर्या दिसतोय.
हं.
बोललो काय करू, बोललो चल बघू आपण पुढे पुढे जाऊया.
हं.
आम्ही तिथून निघालो, पुढे आलो, पुढे आलो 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 तर दोन फाटे फुटतात, एक लेफ्टला एक राईटला.
हं.
राईट साईडला जायचं आहे ना तो डायरेक्ट तुम्हाला मंडणगड डेपोला पोचवतो, आणि लेफ्टला गेला तर तुम्ही गावात जाता.
अच्छा. हं.
आता बोललो काय करूया, तर तो ॲम्ब्युलन्सवाला बिचारा माझ्या मागून मागून चाललाय, मी पण त्याच्याबरोबर चालतोय. पोचलो आम्ही, राईट लेफ्ट टर्न मारून कुठच्या कुठे गेलो आम्ही, गावामध्ये पोचलो. आणि जिथे आम्ही पोचलो तिथे रस्ताच एंड. तर बिचारा त्या घरामध्ये शेतकरी होते, त्यांना बोललो मामा आम्ही रस्ता भटकलोय, बघा माझ्याबरोबर ॲम्ब्युलन्सवाला पण आहे.
अच्छा. हं.
आम्हाला अमुक अमुक ठिकाणी जायचे आहे. तर त्याने मला सांगितलं, बोललो तुम्ही जिथून लेफ्ट टर्न मारलात तो लेफ्ट टर्न न मारता तुम्ही राईट मारा, खालच्या साईडला जावा. ठीक आहे. तिथून खालच्या साईडला आम्ही परत मागे आलो, दोन किलोमीटर खाली गेलो, मंडणगड डेपोला आलो. आता त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला बोललो, एक काम कर भाऊ, तू पुढे जा, मी तुझ्या मागून मागून येतो, मला काय घाई नाही, मी आरामामध्ये झालो. हायवेला जेव्हा आम्ही मंडणगड डेपोवरून निघालो मुंबईच्या दिशेने, तेव्हा टोल टोल रोड होता, टोल रोड.
हं, हं, हं.
आता टोल रोडला आम्हाला दोघांना पण यायचं होतं.
हं.
तर तो ॲम्ब्युलन्सवाला पुढे चालला, मी त्याच्या पाठून पाठून चाललो आहे. मी माझी गाडी चालवतोय. ॲम्ब्युलन्समध्ये म्हणजे गाडी चालवत असताना ॲम्ब्युलन्स माझ्या पुढे आहे, पण मी काही एवढा ॲम्ब्युलन्सवरती लक्ष दिलं नाही.
हं.
माझ्याजवळ आता मला पण गाडी चालवून कंटाळा आला, झोप येत होती, म्हणून मी आपला माझा गुटखा होता तो तोंडात टाकला, झोप येऊ नये म्हणून.
अच्छा.
मी गाडी चालवतोय, ॲम्ब्युलन्सवाला पुढे चाललाय. ॲम्ब्युलन्समध्ये ज्यावेळेस माझं लक्ष गेलं ॲम्ब्युलन्समध्ये, त्यावेळेस ना एक मला असं जाणवलं की त्या ॲम्ब्युलन्समध्ये कोणतरी आहे.
हं. अच्छा, मागे.
हां हां, ॲम्ब्युलन्सवरती कोणतरी आहे, ते असं उठलंय स्ट्रेचरवरून आणि बसलंय.
काय बोलता?
म्हटलं नाही, माझा भास बीस असेल.
हं, हं, हं.
दुर्लक्ष केलं, मी चालवतो चालवतोय, परत बघतोय, परत कोणतरी उठून बसलंय, तरी दुर्लक्ष केलं.
हं.
बोला आता माझ्यासमोर तर ॲम्ब्युलन्स खाली आली, डेड बॉडी तर तिथं आहे, ॲम्ब्युलन्समध्ये कोण असेल?
बरोबर. हं.
नाही. तिसऱ्यांदा परत मला दिसतंय, मला राहवलं ना, मी गेलो पुढे, ॲम्ब्युलन्सला ओव्हरटेक केलं, त्याला बोललो थांब रे. थांबलं, बघितला, त्याला बोललो यार तुझ्या गाडीमध्ये अजून एक बॉडी आहे का रे, डेड बॉडी? बोलतो नाही. बोलो काय बोलतोस, मी बघितलं तीन वेळा ती बॉडी उठून बसले. नाही बोलतो रे, मी गाडी चालवतो, मला माहिती आहे, मी जे जेवरून एक बॉडी आणली.
हं.
बोललो काय बोलतो यार, मी आता बघितलं तर मला डिस्टर्ब झालं, थांबव तू, बघू दे मला. त्याने दरवाजा खोलला, दोन्ही दरवाजे खोलले, बघतो तर ॲम्ब्युलन्समध्ये कोणच नाही.
बापरे!
म्हणजे तो तो एक माझ्याबरोबर किस्सा झालेला, म्हणजे मी ते बघितलेलं, मी म्हणजे जाणवलं
हं. अशी आकृती दिसलेली तुम्हाला की?
अक्षरशः डोक्यावरती सफेद चादर, हा, आणि ती बॉडी आहे ना अशी स्ट्रेचरवरती बसले.
अच्छा.
आता मागे तर दरवाजा आहे, दोन काचा तर असतातच.
हं, हं, हं. हो, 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 हो.
आता मी त्याच्या पाठीच आहे, मी गाडी चालवतोय, आता मला ती बॉडी आहे ना अशी उठून बसलेली दिसते. मी क-, रिअलमध्ये बघितला, तीन वेळा मला दिसली.
हं.
पण ज्यावेळेस मी ॲम्ब्युलन्स थांबवली आणि बघितला तर त्यामध्ये गाडी ॲम्ब्युलन्समध्ये कोणच नाही.
हं.
मग बोललो एक काम कर दादा, मी अर्धा तास, एक तास, दोन तास मी इथे थांबतो, तुझी ॲम्ब्युलन्स घे आणि तू निघ. मग त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला पाठवला, तो निघून गेला, कुठच्या कुठे गेला, गायब झाला, मला नाही माहिती.
अच्छा.
मी आपला त्याच्या पाठवून पाठवून निघालो. जसा हायवेला लागलो, सकाळी सात आठ वाजता घरी पोचलोय.
म्हणजे मला एक थ्रिल, पण ज्या प्रकारे बोलतो अनुभव, मला एक अनुभव घ्यायची सवय आहे.
हं. हं.
मला किती म्हणजे मला असे भरपूर लोकं बोलले की इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको.
बरोबर.
मला मला बघायचंच असतं की काय आहे काय नाही.
हं.
अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला समजत नाही.
बरोबर.
तसंच माझा चिपळूणचा एक किस्सा मस्त आहे.
हं.
चिपळूणचा. आणि ती ट्रिप जी होती ती माझ्या लाईफमधली फर्स्ट ट्रिप होती.
हं. अच्छा.
हां, माझा मित्र आहे, गिरगावला राहतो, ठाकूरद्वारला, मोमेडन आहे, त्याची गाडी आहे, कॉलेज गाडी. तर त्याने मला फोन केलेला. मला म्हणतो, यार घुट्या भाई, भाडा है चिपळूण का, डॉक्टर फॅमिली है, उन लोग को लेके जाके खाली छोड़ना है, तू फ्री है क्या? मी बोला हां मी फ्री आहे, मी जातो. मला काय ते ते- तेच चान्स पाहिजे असतात फिरायचे.
हं.
तर मी बोललो किती वाजता निघायचे? तो बोलतो यार बघ संडेला निघायचे आपल्याला, संध्याकाळी साडेसातला, सात वाजता ते लोक रेडी असतील, साडेसातला निघायचे. बोललो हो चालेल. दुपारी जेवलो बोललो, झोपलो जरा, बोललो आता रात लॉंग ड्राईव्ह करायचे आहे, झोपून घेऊ. झोपलो. साडेसहाला कुलाब्यातून निघालो. आणि तेव्हा माझं काही लग्न पण झालं नव्हतं. मी फर्स्ट टाईम म्हणजे माझा भाडा होता.
हं.
मुंबईमध्ये तर गाडी लई चालवली, बघूया जाऊन आपल्या लाईनीला तर जायचं आहे कोकणात. सात वाजता गिरगावला पोचलो. माझ्या मित्राची गाडी चा गा गाडी घेतली, चावी घेतली, पार्टीच्या घरी गेलो, त्यांना बसवलं, सामान विमान लोड केला.
हं.
आणि डॉक्टर फॅमिली होती. त्यात अ, ज्यांनी गाडी बुक केलेली ते त्यांची वाईफ, त्यांचे आई-वडील आणि एक छोटीशी पोरगी होती, म्हणजे पाच सहा वर्षाची पोरगी असेल.
हं.
त्यांना घेऊन मी साडेसातला तिथून निघालो गिरगावमधून.
हं.
तिथून निघालो आणि माझ्या हिशोबाने, मग माझ्या स्पीडच्या हिशोबाने मी गाडी चालवतो आहे. आणि बरोबर खेडला खेडला मी साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान खेडला पोचलो. खेडवरून मी कशेडी घाट आपला चढतो आहे.
हं.
कशेडी घाट सुरुवात तर केली मी, घाटावर तर चढलो, गा घाटावर चढलो आणि आपलं परशुरामाचं मंदिर लागतं तिथे.
हं.
परशुराम घाट जो बोलतो ना आपण, परशुरामाचं मंदिर आहे.
हो.
ते मंदिर आहे ते वरती राईट साईडला.
हं.
आता मंदिर राईट साईडला आणि आपल्याला तिथून खालून लेफ्ट मारून स्लोपला खाली उतरायचे आहे.
बरोबर.
फॅमिली मस्त झोपलेली गार गार, मी आपलं चालवतो. बरोबर काहीतरी एक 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 दीडच्या आसपास वाजलेले. मी आता मला माहिती नाही की तिथं मंदिरात पाया पडायला लागतं किंवा कोणाची श्रद्धा असते, कोण पडतो नाही पडतो.
बरोबर.
मी माझ्या हिशोबाने, मी नवीन ड्रायव्हर होतो, माझं रक्त गरम, तर कशाला कोण आपण एवढं विचारू. मी पोचलो तिथे एक ट्रॅफिक पोलीसची चौकी आहे, ती क्रॉस केली, थोडं पुढे गेलो, मंदिर इथे राईट साईडला.
हं. हं.
मला आता खाली उतरायचे आहे.
खाली उतरायचे आहे. जसं मी लेफ्ट टर्न मारला खाली उतरण्यासाठी, खाली उतरण्यासाठी लेफ्ट टर्न मारला असता अचानक माझ्यासमोर एक बाई आली.
अच्छा.
हां, अचानक माझ्यासमोर एक बाई आली. बाई आली, सफेद साडी घातलेली, केस बिस सोडलेली, तिच्या खांद्यावरती पोरगी, जसं आपण विक्रम वेताळमध्ये बघितला त्या पद्धतीत.
हं. ओके. हां, हां, हां.
मी गाडी चालवतो, अचानक माझ्या गाडीच्या समोर आली आणि मी अक्षरशः तिला उडवलंय, तिला उडवलंय, तिच्या तिला आणि तिच्या मुलीला दोघांना पण उडवलं.
हं. अच्छा.
हां. आणि त्या परिस म्हणजे मला काय सुचत नाही काय करू काय नको, पण मी स्टेअरिंग माझा धरलेला, सोडून ठेवला नाही, धरलेला जाम. थोडी गाडी पुढे आली, गाडी माझी रोड सोडत होती, कंट्रोल केला. हे लोक झोपले, ह्यांना कायच नाही माहिती काय प्रकार घडलाय. मी आपला कसं तरी स्टेअरिंग कंट्रोल केला, थोडा पुढे आलो, मिडल मिररमध्ये बघितला, ती बाई आणि पोरगी तिथे उभी होती मागे.
उभेच होते?
हां, मला घाम फुटला, बोललो करू काय.
हं.
कसा बसा तो घाट उतरला. जसं आपण घाट उतरतो, जिथे घाटाचा ते एंड होतं, एंड जिथं होतो ना तिथे राईट साईडला एक हॉटेल आहे. तर रात्रीच्या टायमाला तर म्हणजे कोणी एवढं नसतं, तर तो हॉटेल बंद होता. तर तिथे ना टपरी होती चायची आणि बरोबर तीन सव्वा तीनच्या दरम्यान तिथे उतरलो. उतरलो बघतो तर गाडी थांबवली, गाडीतून उतरलो, चायवाल्याजवळ गेलो, बोललो मामा जरा पाणी घेतो. जग घेतला, पाणी तोंडावर मारला, फ्रेश झालो. तर त्या माणसाने ना मला बघितलं, चायवाल्याने, मला तो बाबू तू घामाघूम का झालास?
हं.
बोललो काय नाही हो, आता तुम्हाला काय सांगू. नाही सांग ना, बस बस तू बस. बसलो टेबलावर, चाय आणि पार्लेजीचा पुडा दिला त्याने मला, मी चाय बिस्किट खाल्ला, त्याला दहा रुपये दिले. तर बोललो मामा अहो असं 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 झालं, मला मुंबईला जायचे आहे, माझ्यावर पोलीस केस होल, मी एका बाईला आणि तिच्या मुलीला उडवलं आहे, माझ्या हातून ॲक्सिडेंट झालं आहे, काय करू आता, मला मुंबईला जायचे आहे.
हं.
तो बोलतो तू कुठून आला? बोललो मुंबईला. कुठे झालं? बोललो चिपळूणला. तू बस, घाबरू नको. बसलो. मग त्याने मला सांगितलं आणि बोलतो एक काम कर, तू आता परत जाशील ना? बोललो हां, मी सांगतो ते कर, कारण की तू पहिल्यांदा आलास ना. बोललो हां. बोलतो जाताना आहे ना, जे तुला मंदिर दिसलं, मंदिर, त्या मंदिराच्या इथे आहे ना एक नारळ फक्त ठेव, नारळ.
हं.
आता ह्या गोष्टी का आपण मानत नाही, नारळ फारळ कोण एवढं ठेवतंय.
तिथे गेलो, जाताना निघालो सकाळी मस्त फ्रेश बी झालो, ते नाश्ता-बिष्टा केला, त्या लोकांनी दिला, निघालो तिथून. निघालो, परत आलो. येताना नारळ बिरळ काय ठेवलं ना, बोललो चल काय बोलतो, गेलो गाडी घेऊन निघालो.
हं.
पण मला ते प्रसंग ना तुम्हाला आठवत होता, म्हणजे मुंबईला घरी पोचेपर्यंत, घरी पोचलो तरी पण मला तो प्रसंग आठवतोय.
हं.
तर बोललो ह्याची ना आपण सहनिशा करूया की हा काय प्रकार नेमका काय असतं काय नाही ते बघूया आपण.
हं.
म्हणून मी दुसऱ्या टायमाला परत गेलेलो, परत गेलो. येताना गावात घ- घरी गेलो, रत्नागिरीला, तिथून निघालो, चिपळूणला गेलो. तिथे माझे काका होते
अच्छा.
पोलीसमध्ये. तर त्यांना मी बोललो, काका असं असं माझ्याबरोबर मागच्या हप्त्यामध्ये झालं. तर ते काका मला सांगत होते, कारण की त्यांनीच ते हे केलेलं, इन्व्हेस्टिगेशन केलेलं त्या लोकांनी, त्यांनीच त्यांच्याच अंडरमध्ये होतं.
ओके.
तर तिथे ना ॲक्सिडेंट झालेला, ॲक्सिडेंट.
हं.
आता ॲक्सिडेंटमध्ये पण फॅमिलीच होती, फॅमिलीच होती, सँट्रो गाडी होती आणि ती गाडी ना शंभर ते दीडशे फूट खोल दरीमध्ये पडलेली.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये जी मेली ती बाई मेली
हं.
आणि तिची मुलगी.
ओके.
हां, तर ते ना सर्व म्हणजे तुम्हाला दिसतं तिथे. आणि आता लोक बोलतात, म्हणजे मी ऐकलंय की गाडीमध्ये म्हणजे बाराच्या आणि बारा बारा ते तीनच्या दरम्यान तुम्ही जर त्या रस्त्याला जात असाल किंवा येत असाल रात्रीच्या टायमाला, तर बोलतात ना की नॉनव्हेज गाडीमधून नेऊ नये.
हं.
तो एक रिअल प्रकार.
हं.
हां, ते कसं कुणाबरोबर होतं, जे अनुभवी नसतात, जे पहिल्यांदा जातात त्या लोकांबरोबर हा प्रकार घडतो.
हं.
फक्त एवढंच की त्या टायमाला आपल्यांना फक्त एवढंच करायचं असतं की आपला जो कंट्रोल आहे तो सुटला नाही पाहिजे.
बरोबर.
आपला जर कंट्रोल सुटला तर आपण डायरेक्ट खाली. आणि शंभर टक्के तिथे आहे ना तुम्हाला कुठेही तुमच्या हायवेला, त्या हायवेवरती तुमचं कुठेही ॲक्सिडेंट होणार नाही.
हं.
एक तर तुमची गाडी खाली जाल, खाली तरी जाल, नाही तर मग तुमची गाडी लेफ्ट साईडला कुठे ना कुठेतरी घुसून जाल. पण तिथे तुमची गाडी पलटी होल, हे होल, ते होल असं काय नाही.
हं, हं.
शंभर टक्के त्या तो त्या स्पॉटला काही ना काहीतरी घडतो. म्हणजे एक मी त्याची चौकशी केलेली माझ्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने मी इन्क्वायरी केली की खरोखर असं झालेलं. परत तिथे आर टी ओचा पोलीस चौकी आहे, त्यांना पण विचारलं, बोललो साहेब असं असं झालेलं माझ्याबरोबर.
हं.
तर ते बोलतात काय नाही, हे आम्ही आमच्यासाठी नॉर्मल आहे, आम्ही स्वतः बघितलेलं आहे.
अच्छा.
हां, आम्ही स्वतः बघितलेलं आहे. हे काय नाही, नॉर्मल आहे. फक्त एवढंच की तू त्या टायमाला जो तू घरी पोचलास ना, ते तुझं लक होतं की तू घरीपर्यंत पोचलास.
हं. हं.
नाहीतर काही काही लोकं पोचत नाही, डायरेक्ट वरती जातात.
हं.
म्हणजे एक अनुभव असतो. म्हणजे मी त्या टायमाला जे बघितलेलं ना, ते रिअलमध्ये आहे.
इतरांना पण आलेलं. हं.
आत्ता पण मी कधी पण जातो ना गाडी घेऊन, मला दिसतं.
अच्छा.
हां, आता पण मला मी म्हणजे नॉर्मली मी जी समजा मी जर बाराच्या बारा साडेबाराच्या दरम्यान जर तो त्या ठिकाणी तो स्पॉट जर क्रॉस करत असेल, तर मला अजून पण दिसतं.
हं. हां.
हं. पण कसं आहे, मला ह्या गोष्टींचा अनुभव असल्यामुळे आहे ना, मला कुठे-कुठे काय-काय म्हणजे जाणवतं, भास होतो, दिसतो, आवाज येतो. पण मी घाबरत नाही. कारण की आपल्याला अनुभव आहे.
हं. बरोबर.
आणि त्या असल्या सिच्युएशनमध्ये कसं तो हँडल करायचं ते आपल्याला माहिती असल्यामुळे कशाला घाबरायचं काय नाही.
हं.
आणि नॉर्मली आपल्यासमोर तर कोण येत नाही. आणि ह्या गोष्टी आहेत की नाही त्या कोणी बघितलं.
बरोबर.
मग आपलं आपला जो मार्ग आहे त्या मार्गाला आपण चालत राहायचं, आपलं जे काही काम आहे ते करत राहायचं, मागे वळून बघायचं नाही. म्हणजे हा माझा चिपळूणचा सर्वात पहिला तर
हं, सगळ्यात यंग असतात.
हां, म्हणजे असे भरपूर असे किस्से आहेत.
हं.
सांगण्यासारखे तर माझ्याजवळ भरपूर काहीतरी आहे. पण कसं प्रत्येकाला एक चान्स भेटला पाहिजे.
<chuckles> नाही, नाही.
आपणच बोलत गेलो तर बाकीचे कसे बोलणार?
पण नक्की आम्हाला आवडतील तुमचे आणखी अजून पण बाकीचे किस्से ऐकण्यासाठी. आपण हवं तर एक दुसरा भाग पण करूया त्यासाठी. आणि फारच अ, रंजक किस्से होते खरं तर तुमचे.
हां.
तुमचे पण कोणते असे जर या अख्ख्या podcast मधून जर कोणते फेव्हरेट किस्से असतील तर नक्की आम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचसोबत अ, दादा खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही फार लांबून इथे आला आहात आज शूटसाठी. आणि दादांप्रमाणेच तुम्ही देखील आपल्या शोवरती येऊ शकता. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक फॉर्मची लिंक दिलेली असेल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म सबमिट करा, तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.